हे घे. अरे हा video चालूच होता.
चालू होता का? नाही.
ठीक आहे. घरात किती लोक आहे?
तीन.
तीन, चार आहे ना.
चार, चार.
चार आहे. अशा प्रकारचे जर कुठे आहे? चारही लोक आहे का घरात? घरी आहे का? अंदर जावं लागेल मग,
घर नाही आहे.
घरी नाही का?
शेरण्याचं औषध आहे. शेरणे.
चारपैकी किती? एकच भेटते ना आपल्याला? एकाचच नाव होतं. बाकीचे चार सदस्यापैकी तीन गैरहजर होते त्याच्यामध्ये. ते सांगा त्यांना माहिती कशाचं आहे काय. याच्यावर फोकस कर दादा.
हे कुष्ठरोगाचे चट्टे आहे आणि ह्या जर लालसर अंगावर जर असे गाठा असल्या किंवा कानाची पाकळी जर हे असली, त्याच्यावर गाठा जर असल्या तर असे हे लक्षण आहे. चेरकट, लालसर, सुजलेला चेहरा, जाड झालेल्या कानाच्या पाळ्या, असे लक्षणं जर तुमच्या अंगावर दिसून आले तर समजून जायचं
दाखवायचं म्हणा समजून.
हा उपचार फ्रीमध्ये आहे आणि आपल्या सरकारी रुग्णालयामध्ये याचा उपचार केला जाते. आणि हे जर पेशंट निघाला तर फ्रीमध्ये त्याला उपचारही मिळू शकते आणि गोळ्या औषधे मिळू शकते. त्यासाठी आपण जेव्हा आंघोळ करतो आणि कपडे काढून हे काढून त्याकडे आरसा घेऊन असं मागून पुढून पाहायचं की आपल्या अंगावर लालसर जाडसर असे चट्टे आहे काय, किंवा ते ढोपरापासून अशा याच्यापासून जर संवेदना होत नसन, बधीर पडत असन हात किंवा टोंगापासून पाय, तर डॉक्टराला दाखवून द्यायचं आणि किंवा आम्हाला सांगायचं की असे असे लक्षणं होऊन राहिले, तर आम्ही समजा मग तुम्हाला नेऊन डॉक्टरांना दाखवून देतो आणि याचा उपचार फ्रीमध्ये आहे. नाही, इकडे नाही. त्यांचं कोण आहे घरी? सुजाता, या ना. तुमच्या घरात लोक किती आहे?
लोक चार.
इथून चालू करा.
चार. तर तुमच्या घरात असे कोणाले चट्टे वगैरे आहे का?
नाही, सत्याचा नाही. नाही, आता आढळून तर नाही आलं.
लेडीज किती आहे घरात?
दोन.
त्यांना चेक करा ना.
वर आहे.
बोलावं लागते यायला.
लय खाली जाणं जमत नाही ना.
नाही, लय वर जा लागते, पायऱ्या पायऱ्या चढा लागते.
तुम्ही जा. जाच लागते, video चालू आहे.
हे मॅडम बायकोनी पाय चाललं येत ना वरतं. ठीक आहे, गैरहजर आहे, गैरहजर टाकून देतो. आई कुठे गेली?
वावरात.
बरं.
ठीक आहे.
असे चट्टे विट्टे असते ना?
हो.
त्यांना ये इकडे, ये ना इकडे.
व्यवस्थित राहा काकू हा. दादा, थोडं तुम्ही पण जा तिथं. म्हणजे यायला चेक करायला पाहिजे होतं, पण नाही कोणी माणूस पाहिजे होता सोबत. बस समोर, समोरच्या घरी.
आता इथं घरी नाही का?
इथं
तिकडे जा.
इकडून दिस.